नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ आणि जय शिवराय. मित्रांनो, आज रविवार आहे आणि आपल्या बाप्पाच्या आगमनाचे दिवस आता जवळजवळ येत चालले. तर आता ऑफिसमधले मित्र आहेत, त्यांच्यासोबत चाललो आहे शॉपिंगला. म्हणजे मार्केटमध्ये काय काय नवीन आलं आहे, काय आलं आहे, नाही आलं आहे ते बघण्यासाठी पण चाललो आहे आणि काय आवडलं तर मग घेऊन पण यायचं. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया नगरला. तर आता मित्रांसोबत जातो आहे उल्हासनगरला, बघूया तर काय आपल्याला भेटतं काय नाही भेटत आहे. चला मित्रांनो, आता आपण घरातून निघतोय. चला मित्रांनो, घरून तर निघालो. हे बघा, जवळजवळ साडेनऊ वाजलेत. तर इथून चालत जाऊ, पाच मिनटं रिक्षा पकडू आणि मग घाटकोपर स्टेशनला जाऊ. चला मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला स्टेशनला जाऊन भेटतो. मित्रांनो, अरे मित्र पण आला इकडे. तर इकडे आता आम्ही आता चाललो स्टेशनला. तर हे आसनगाव गाडी आहे, ती नाही जात आहे, त्याच्या पाठची गाडी पकडून जाऊ. चला मित्रांनो, तर फटाफट फटाफट आता गाडी पकडूया. तर बघूया मध्ये काय तुम्हाला दाखवता आलं तर दाखवू शकतो, नाही तर मग डायरेक्ट उल्हासनगरला जाऊनच काय ते दाखव. मुंबईची लाईफ लाईन. रविवार आहे तरी पण सुद्धा गर्दी आहे आज थोडीफार, आणि मेन म्हणजे आज मेगा ब्लॉक पण आहे. चला मित्रांनो, आता जाऊया, ट्रेन पकडूया आणि मग भेटूया. हा दुसरा टर्नल आलाय. तर बघा, गावचीच फील येते इकडे आल्यावरती. ती लाईन कुठली आहे का माहिती नाही ना. रविवार असून किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे संडेला. तर आम्ही आता बघा इथं उतरलोय डोंबिवलीला, मित्राची वाट बघतोय. मित्रांनो, उल्हासनगर स्टेशनला तर उतरलो. आता इकडून चालत जायचं मला पण माहिती नाही, तर मित्राला माहिती आहे. मित्रासोबत आम्ही चाललोय. इकडे बघा, असे दोघे जण, ब्लॅक टी शर्टमध्ये आहे तो अजय आणि हा इकडे आहे तो अरुण. चला मित्रांनो, आता आपण फटाफट फटाफट जाऊया मार्केटला. मार्केट बघूया कसं आहे ते, तुम्हाला दाखवतो आणि मी सुद्धा बघतो. असं काही विशेष काय घेण्यासारखं तर घ्यायचं तर नाही, बघूया आवडले ते ती गोष्ट घेऊया. काय ऐकर हाय. तर चला मित्रांनो, आता फटाफट इथून रिक्षा पकडूया आणि जाऊया मार्केटला.
इकडे इकडे तुम्हाला रिक्षासुद्धा भेटतील. आता आम्ही चाललोय चालत. आता कसं आहे आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आता त्या मागं मागं आपण चाललो आहे. तर चला मित्रांनो, फटाफट फटाफट निघूया, जाऊया. मार्केट पण चालू झालं असेल का ना माहिती नाही. मित्रांनो आम्ही उल्हासनगरला उतरलो आणि उल्हासनगरला उतरलात ना, स्टेशनवरून बाहेर आलात की लेफ्ट साईडला यायचं. लेफ्ट साईडवरून आलात ना की तिथे एक छोटासा ब्रिज लागेल, तो ब्रिज क्रॉस करून ते रिक्षावाल्यांच्या इथून तिथे रिक्षासुद्धा भेटतात. आणि मग इकडून आम्ही लेफ्ट मारून चालत आलो. बघा या मित्राला माहिती आहे कुठे आहे ते मार्केट. आता आम्ही त्यासोबतच चाललो आहे. आणि इकडे आता चालू झाला आहे इलेक्ट्रिकचा लाईट्स वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे. आता बघूया काय भेटतंय ते, कसं वाटतंय. आता अर्धी शॉप चालू नाहीत, अर्धे बंद आहेत, अर्धे चालू आहेत. बघा मित्रांनो, हे नवीन अशी वस्तू आहे. दीपक आहे त्याच्यामध्ये, बल्ब वगैरे लावलेले. बघा असे झुंबर टाईप पण आहे तिकडे डेकोरेशनसाठी. हे बघा मित्रांनो, सगळे झुंबरवाले झुंबर टाईपच आहे सगळे लाईटी. आणि हा पुरा मार्केट इकडे सगळं लाईटिंगचाच आहे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे झुंबर टाईप आहे. हे बघा, हे बघा, हे इथून दहाचा हे आहे, ते पाचशे रुपये बोलतात. हे दुकान भेटलं आहे तिकडे पण बघा, हे त्या प्रकारचे झुंबर टाईप आहेत ना. ही लाईट आम्हाला घ्यायची आहे. कितना मीटर आहे?
एक सौ सत्तर, चालीस फुट,
चाळीस फूट. चाळीस फूटमध्ये भेटेल तुम्हाला. कितना बोललीस का?
एक सौ सत्तर,
एकशे सत्तरला आहे. आम्ही घेतो आहे. दुसरं काय ते त्यामध्ये आहे. छोटे छोटे बल्ब आहेत त्याच्यामध्ये, त्याला कवरवाले नाहीत. हा काय किती बोललात?
पाँच सौ रुपये,
हे पाचशे रुपयाला आहे. हे किती लांबी आहे? आणि पस्तीस फुटामध्ये आहे, पाचशे रुपयाला. आणि वेगवेगळे कलर चेंज होतात. मल्टी तुम हां मल्टीमध्ये आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे या उल्हासनगरला, होऊन जाईल. बघा याच्यामध्ये काही कमी जास्त होईल का?
बीस रुपये कम हो जाएगा, चार सौ अस्सी रुपये।
जास्त नाही, दहा वीस रुपये कमी होतील. इथे फिक्स रेट आहे. चला मित्रांनो, आता आम्ही घेतलं आहे.
का ये भी पाँच का है।
आपल्या मित्रांनो, ते नावाचं आहे ना गणपतीचं आहे, ते साडे अकराशे रुपये बोलत आहे. ते कमी जास्त होत नाही त्याच्यामध्ये. चला आता पुढे जाऊया. पुढे सगळं लाईटचंच आहे.
ए हे आहे अडीचशे रुपयाला,
साडेतीनशे.
हे साडेतीनशे रुपयाला आहे, हे दोन्ही साडेतीनशे रुपयाला आहेत.
दोन साडेतीन चारशे चारशे.
आणि हा चारशे रुपयाला. ते सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी बघायला भेटेल. बघा लाईटीच्या तर खूपच व्हरायटी आहे. हे कसं आहे?
कौन सा? ये वाला एक सौ सत्तर.
एकशे सत्तरला आहे.
कितना पीस चाहिए?
मित्रांनो तर तिकडे आम्ही मार्केटमध्ये दोन तीन तोरण पण घेतले. आणि इकडे बघा गणपती बाप्पाचे सुंदर सुंदर नावंसुद्धा बनवून भेटतात. हे गणपती बाप्पाचेच नाही, साखरपुडा, मेहंदी, लग्नाचे वगैरे सगळे. आणि इकडे सुद्धा लाईट आहे. मार्केटमधनं तर बाहेर आलो आणि आता बघूया दुसरीकडे कुठे जायला भेटते. म्हणजे तर मला आम्हाला तर काय माहिती नाही दोघांना पण, आता ज्याच्यासोबत आलो त्याला सगळं मार्केट माहिती आहे. तर आता इथे नाक्यावरती थांबतोय, तर मित्रसुद्धा येतोय आमचा, तो गाडी घेऊन येणार आहे. मग त्याला तर भेटून मग नंतरला फिरत राहू. चला मित्रांनो इकडे बघा हे नाश्त्याच्या दुकानावरती थांबलोय. आणि हा इकडे शिवाजी चौक, हे महाराजांचं स्मारक आहे ते, हे बघा. आणि इकडे दोघे जण उपास वगैरे, उपास म्हणजे माझा उपवास आहे, हे लोक समोसा पाव खात आहे, हे बघा. आणि चालतच चाललंय कारण की माझा मित्र एक तिकडे आलाय, माझा म्हणजे आमचा मित्र एक आलाय तिकडे, तो तिकडे भेटणार आहे. हे बघा रस्त्याने खात चाललेत. बघा इकडे मार्केट पण भरपूर आहेत. तिकडे त्या सरळ गेलात ना शिवाजी चौकाच्या इथून तर सगळे आपला फर्निचरचा आणि कपड्याचा मार्केट आहे तिकडे. आता इकडे सुद्धा इलेक्ट्रिकचं मार्केट आहे. बघूया आता काय भेटतं ते आपल्याला. आणि चालता चालता आम्हाला दिसलंय बाप्पाचं चित्रशाळा. मस्त मस्त सुरेख आणि सुबक मूर्त्या आहेत छोट्याशा पण, हे बघा. चला मित्रांनो आता पुढे हा इथे एक शॉप आहे, इथे फुलदाणी वगैरे आहेत, म्हणजे असे फुलांचे वगैरे डेकोरेशनचा वगैरे मकर वगैरे. इकडे बघा आता म्हणजे आत्ता असं चालू झालं आहे, हे बघा भारी आहे एकदम. हे इकडे सगळे डेकोरेशन आहेत, म्हणजे मकर आहेत फुलांचा वगैरे, हे बघा अशा प्रकारे. तर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही उल्हासनगरला येऊ शकता, थोडं कमी दरामध्ये भेटतात. आणि आज संडे आहे आणि अजून गर्दी नाही. बघूया आता पुढे जाऊन आपल्याला गर्दी किती भेटते ते. गर्दी भेटेल की नाही तोपर्यंत आम्ही निघून जाऊ, कारण की काही लोक सकाळची येत नाही, दुपार संध्याकाळच्या नंतर येतात. चला मित्रांनो चला, हा बघा एक हा एक येडा भेटला आम्हाला इथे, लक्षा. चला मित्रांनो आता इकडे जरा जातो, एक कामाचे काम आहे, कामासाठी खास आलो होतो, त्या कामासाठी आम्ही चाललोय. एक कॅमेऱ्याच्या शॉपमध्ये चाललो कामासाठी, म्हणजे कॅमेऱ्याच्या शॉपमध्ये चाललोय. मित्राला कॅमेरा बघायचा आहे, चला बघूया. मित्रांनो मगाशी दाखवली ना तुम्हाला चित्रशाळा, ती आहे बघा, सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
छोट्या छोट्या मूर्त्या एकदम सुंदर सुंदर आहेत. हे बघा,
डेकोरेशन मूर्ति का फोटो अलाउड नहीं है.
नाही आहे. आता आम्ही इकडे साऊंड बघायला आलो. हे बघा, अशा प्रकारे आहे साऊंड येते. भरपूर व्हेरायटी आहे. कुठल्या कुठलं हे घ्यायचं आहे. फर्निचरचं मार्केट आहे. आता पुढे अजून कपडा कपडा मार्केट लागेल आणि मग नंतरला मग डेकोरेशनचं वगैरे. हे बघा, इकडे आला तर तुम्हाला सगळ्या कुठल्या म्हणजे काही गोष्टी कमी दरामध्ये भेटून जातील. हे बघा, पडदे वगैरे सगळं आहे. तर मित्रांनो इकडे चेअर वगैरे लागले, भारी भारी आहेत, म्हणजे घरच्या यूज. चला मित्रांनो, इकडे बघा हे देवारीसुद्धा आहेत. देवारीचे आपण प्राईज वगैरे काढूया कशी आहे ते. हे बघा, ही स्मॉल साईज आहे, हे अजून त्याच्यापेक्षा स्मॉल साईज आहे. आणि इकडे बघा ही मोठी साईज आहे. देवारे खूप सुंदर आहेत, वरती केलेली डिझाईन वगैरे, नक्षत्र वगैरे बघा भारी आहेत. बघा, हा समोरचा आहे ना मोठी साईज, तो सात हजार बोलत आहेत. तर मित्रांनो हे बघा, पण तुम्हाला लाईट चालू करून दाखवतोय. बघा, लाईट लावल्याच्या नंतर हे असं प्रकारचं दिसेल. चला मित्रांनो, या चहा प्यायला, चहा वगैरे घेऊया जरा, थोडं फ्रेश वाटेल. इकडे बघा सगळे चहा प्यायला बसले. आणि इकडे लक्ष आहे, अं, अजय आहे, याचं नाव काय? आकाश. आणि इकडे लक्ष्मणचा भाऊ आहे आकाश. मित्रांनो हे सगळे इकडे फ्लॉवर्स आहेत. हे बघा, हे सगळे इकडे फ्लॉवर्स आहेत. ही वेल आहे ना ती अडीचशे रुपयाला बारा. आणि हे मकर आहे तिकडे, चांगले चांगले मकर आहेत, लाईटवाले वगैरे. हे बघा.
चला मित्रांनो, हे बघा, हे सगळं मार्केट फिरून झालं आहे. कंटाळा आला, किचड पण जास्त झालं आहे. चला मित्रांनो, काहीतरी संध्याकाळी पाच वाजता घरी आलो. खूप थकलो होतो. चहा घेतली आणि मग थोडंसं आडवं पडलो होतो. चला मित्रांनो, तर मी तिकडून काय काय सामान घेऊन आलो तो दाखवतो. मोठा होता. हे बघा, हे मागच्या टायमाला मी यातले आणले होते, पण ते सृष्टीला असे फुलवाले वगैरे पाहिजे होते, त्यासाठी हे आणलं होतं. आणि हे अशी लाईट आणले, जबरदस्त आहे, मस्त आहे. ग्रीनरीमध्ये छोटे छोटे लाईट्स आहेत. एक मिनिट तुम्हाला लावूनच दाखवतो.
लावून दाखवा ना.
हे बघा मित्रांनो, हे अशी आहे, वेगवेगळा कलर वगैरे चेंज करते, मस्त आहे. अशी वेली टाईप लावायची, ती एक आणले. आणि अजून हे बघा, ही एक आणले,
त्याला ठीक आहे.
हा तोरण टाईप आहे, ते आणलं. अजून काय, हे बघा, पाण्याच्या बॉटल आणल्या सहा, बघा वेगवेगळ्या कलरच्या. आणि हे कार्गो आणले होते, बरेच दिवस शोधत होतो, ते आज भेटली मला तिकडे. बघा कलर पण बघा मस्त आहे, मला आवडला कलर, म्हणून घेतला. चला मित्रांनो, ही आजची व्हिडिओ अशी होती. म्हणजे थोडंफार गणपतीची शॉपिंग केली, लाईटिंग वगैरे हे ते. आणि मेन म्हणजे आम्ही मार्केट बघायला गेलो होतो की मार्केट भरला आहे की नाही भरला, की मार्केटमध्ये नवीन काय अजून आलं आहे त्यासाठी. मित्रांनो, ही व्हिडिओ आता इथंच थांबवण्याची वेळ आलेली आहे. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.
बाय. बाय.